उद्या खरंतर तर सव्वीस जानेवारी जनप्रजासत्ताक दिन आपण साजरा करतो खऱ्या अर्थानं हे संविधान हा कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिला आणि त्याला उद्या पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत म्हणून आमचे पक्षप्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी काल आम्हा सर्व शिवसैनिकांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संविधानाचे पूजन करण्याचा आदेश दिलेला आहे आणि त्या आदेशाप्रमाणे या इस्लामपूर शहरामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नमन करून या ठिकाणी या संविधानाचं वाचन या ठिकाणी अॅडव्होकेट तानाजी पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आपण केलेला आहे खरंतर हे संविधान आहे म्हणून स्वातंत्र्य आहे स्वातंत्र्य आहे म्हणून आपण आज या ठिकाणी आहोत खरं तर पूर्ण संविधान आणि हा इतिहास भारता या भारताचा या हिंदुस्थानचा अखंड इतिहास आपल्या पुढच्या पिढीला कळाला पाहिजे किंवा त्यांना त्याची माहिती पाहिजे हे संविधान घराघरामध्ये आपल्याला कसं पोहोचवता येईल यासाठीचं आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा प्रयत्न असणार आहे कारण सध्या देशामध्ये जे सरकार आहे हे सरकार हे संविधान पूर्णपणे नष्ट करू इच्छित आहे आणि म्हणून पुढच्या पिढीला खऱ्या अर्थानं संविधान आणि कायदा लोकशाही माहिती पाहिजे म्हणून आपण शिवसेनेच्या माध्यमातून या भारताचे नागरिक म्हणून या महाराष्ट्राचे नागरिक म्हणून आपल्या या भूमीमध्ये प्रत्येक घराघरामध्ये संविधान पोहोचवण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही करू एवढा संकल्प शिवसेनेच्या माध्यमातून तुम्ही आम्ही करूया एवढंच आज या ठिकाणी या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या शिवसेनेचे पदाधिकारी आहेत त्याचबरोबर आमचे दानज पाटील ऍडव्होकेट आहेत त्याचबरोबर आमचे दादा असतील थोरात साहेब असतील आमचे तांबे साहेब आहेत अशोक चव्हाण साहेब आहेत म्हणजे प्रत्येक नागरिकानं ना यामध्ये आज या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतलेला आहे तुम्ही आम्ही शपथ घेतलेली आहे की हे संविधान आपल्याला जपायचं आहे लोकशाही जपायची आहे आणि ते तुम्ही निश्चितपणे पूर्ण कराल येणाऱ्या याच्या काळामध्ये घराघरामध्ये संविधान पोहोचवण्याचं काम आम्ही निश्चित करू एवढं या ठिकाणी पुन्हा एकदा सांगतो की जोरदार आपण घोषणा द्या ज्यांनी घटना दिली ज्यांनी आपल्याला अधिकार दिला त्यांनी स्वच्छता दिली स्वातंत्र्य दिलं त्यांचं एक आपण घोषणा देऊया आणि या ठिकाणी कार्यक्रम आपण जोडतोड करून जिलेबी वाटपाचा कार्यक्रम होणार आहे जिलेबी खाऊन आपण त्या ठिकाणी कार्यक्रम संपवूया সবটুকু বরাবর সাইট